अण्णा हजारेंच्या आशीर्वादानं मिळतात बी एम डब्ल्यू कार्स आणि या गाडीची किंमत आहे सत्तर लाख रुपये. आणि आश्चर्य म्हणजे या गाड्यांचा वापर देशातील भ्रष्टाचार संपवण्यासाठी केला जाणार आहे. हा देशातला भ्रष्टाचार संपवण्यासाठी. आणि यापेक्षा विशेष म्हणजे या डिपार्टमेंटने मागच्या पाच वर्षांमध्ये एकही केस सॉल्व्ह केलेली नाहीये किंवा एकही मोठा घोटाळा बाहेर काढलेला नाहीये. आणि हा डिपार्टमेंट आहे लोकपाल. या लोकपालचा डायरेक्ट कनेक्शन आहे अण्णा हजारेंशी. हा फोटो बघा, देशातील प्रत्येकाला माहिती असेल असा हा फोटो. हा फोटो ज्या आंदोलनामधला आहे ना, त्या आंदोलनाने देशातील राजकारणाचा इतिहास बदललेला. कारण याच आंदोलनानंतर आपल्या देशाला आम आदमी पार्टी आणि अरविंद केजरीवाल मिळाले आणि दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदी जे देशाचे पंतप्रधान झाले त्याला सुद्धा बॅकग्राऊंड याच आंदोलनाचं होतं. अण्णा हजारे उपोषणाला बसले आणि देशातील लाखो लोकांनी त्या आंदोलनामध्ये सहभाग घेतला. संपूर्ण देशामध्ये एकच नाव चर्चेत होतं, अण्णा, अण्णा आणि फक्त अण्णा. अण्णा हजारेंनी हे आंदोलन उभं केलं होतं लोकपाल बिल आणण्यासाठी, कारण हा कायदा कित्येक दशक फक्त राजकारणामुळे अडकून राहिलेला. एकोणावीसशे अडुसष्ट, एकोणावीसशे एकाहत्तर, एकोणावीसशे पंच्याऐंशी, एकोणावीसशे एकोणनव्वद, एकोणावीसशे शहाण्णव आणि दोन हजार अकरा म्हणजे तब्बल सहा वेळा हा कायदा संसदेत मांडण्यात आला होता, पण पारित झाला नव्हता. आणि हा कायदा पास न होण्याचं एकमेव कारण म्हणजे हा कायदा होता भ्रष्टाचाराविरोधात. आता तुम्हीच सांगा, कोणता नेता असा आहे जो भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवेल? आता लोकपाल आणि बी एम डब्ल्यूचा जो काय विषय आहे ना तो समजून घेऊयात. एकदम सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे लोकपाल काय करतं, तर यांच्याकडे भ्रष्टाचारासंदर्भात ज्या काही कंप्लेंट्स रजिस्टर होतील त्याच्यावरती हे प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन करतं आणि मग त्याचा निकाल लागतो. म्हणजे एखाद्या नेत्याविरोधात जर भ्रष्टाचाराचा आरोप असेल तर हे लोकपाल त्याच्यावरती इन्व्हेस्टिगेशन करेल आणि मग त्या नेत्याला जी काही शिक्षा असेल ती दिली जाईल. या अधिकाऱ्यांनी सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला एक टेंडर काढला सात बी एम डब्ल्यू कार्स घेण्यासाठी, ज्यांचा सिरीज नंबर होता B M W three series three three zero L I. या गाड्या होत्या, सात गाड्या होत्या, ज्यांची एका गाडीची किंमत आहे सत्तर लाख रुपये, म्हणजे सत्तर ते ऐंशी लाखच्या घरामध्ये एक गाडी. आणि ही जेव्हा बातमी बाहेर आली ना तेव्हा खरा धिंगाणा सुरू झालाय आपल्या देशामध्ये. आणि तेव्हा कुठे या देशातल्या बऱ्याचशा लोकांना माहिती झालं की देशातील भ्रष्टाचार संपवण्यासाठी एक असं डिपार्टमेंट आहे ज्या डिपार्टमेंटला आता सात नवीन कोऱ्या बी एम डब्ल्यू कार्स लागत आहेत. या संपूर्ण मुद्द्यावरती खूप सारे प्रश्न आहेत, पण आपण एकाच प्रश्नाला हात घालणार आहे की यांनी जी काही बी एम डब्ल्यू कार्सची मागणी केलेली ती खरंच कायद्याला धरून आहे की अशीच केलेली आहे फक्त मौज मस्ती करण्यासाठी. तर मी monesh shelar आणि तुम्ही पाहताय Mukkam post maharashtra. आपल्या या Mukkam post Maharashtra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. तर पहिल्यांदा हे बघू की हे लोकपाल मेंबर्स आहेत कोण. हा फोटो बघा, हे सगळे मोठमोठे हस्ती आहेत. जस्टिस ए एम खानविलकर सर्वोच्च न्यायालयाचे जज होते. Justice L Narayan Swamy, justice Sanjay Yadav, justice Rituraj Awasthi हे सगळे चीफ जस्टिस होते सर्वोच्च न्यायालयाचे. सुशील चंद्रा चीफ इलेक्शन कमिशनर होते, पंकज कुमार चीफ सेक्रेटरी होते आणि अजय तिर्की हे जॉईंट सेक्रेटरी होते डिफेन्स मिनिस्ट्रीमध्ये. आता इंटरेस्टिंग म्हणजे या सात बी एम डब्ल्यू यांना का पाहिजेत नाही याचं यांनी कारण दिलेले. कारण आहे का, दोन हजार तेरा लोकपाल कायद्याच्या सेक्शन सातनुसार या सेक्शन सातमध्ये अध्यक्ष हे भारताच्या सरन्यायाधीशांसारखेच असतील, म्हणजे त्या सर्व फॅसिलिटीज या लोकपाल अधिकाऱ्यांना मिळतील ज्या भारताच्या सरन्यायाधीशांना मिळतात. मग आता प्रश्न आहे की आपल्या भारताचे सरन्यायाधीश हे कोणती गाडी वापरतात? हे जर तुम्ही गुगल केलं ना तर सरळ दिसेल की सरन्यायाधीश जी गाडी वापरतायत ना ती गाडी सुद्धा एवढी महाग नाही, म्हणजे सत्तर ऐंशी लाखाची तर अजिबातच नाही. मग प्रश्न हा येतो की हा जो काही टेंडर आहे तो लिगल आहे का? तर हा कायद्याने जर विचार केला तर लिगल आहे, पण एथिकली जर विचार केला तर अजिबात नाही. कारण लोकपाल ही जी काही सिस्टम आहे ना ती देशातील भ्रष्टाचार संपवण्यासाठी तयार केली गेलेली, ती त्यासाठीच उभी केली गेलेली. आणि मग त्याच अधिकाऱ्यांनी जर अशा अलिशान बी एम डब्ल्यू कार्स वापरल्या तर देशामध्ये काय इमेज तयार होईल, काय भावना तयार होईल, साहजिकच आहे, राग तर येणारच. मग तुम्ही सुद्धा विचाराल की यांचं काम किती आणि हे मागताय किती. आता बाकीच्या गोष्टी तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि एक गोष्ट तर भ्रष्टाचार आपल्या देशातनं काही केला जात नाही. आणि पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या Mukkam post Maharashtra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.